नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवल्याच्या पावसाच्या पाण्यासंदर्भातली. येवल्यात कोट्यावधीच्या भूमिगत गटारी व रोडवर झालेला खर्च वाया गेला का, असा प्रश्न येवलेकरांच्या नागरिकांना पडला आहे. मोसमी पावसाळ्याला सुरुवात झाली. दरम्यान पावसाळ्याच्या पहिल्या दुसऱ्या पावसानेच येवला शहरासह अनेक घरात व व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी तुंबल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मंत्री छगन भुजबळ व आमदार किशोर दराडे यांच्या माध्यमातून शहरात अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले. करोडो रुपयाचा खर्च झाला, मात्र कुठल्याही तांत्रिक पद्धतीने रस्त्याचे काम झाले नसल्याचे येवलेकरांच्या मनात खंत आहे. येवले शहरातील रस्ते हे सुमारे तीन फुटापेक्षा जास्त उंच झाल्याने शहरात साचलेल्या पाण्याचा निचरा होत नाही. शहरातील झालेल्या भूमिगत गटारी सुद्धा कुठल्याही तांत्रिक पद्धतीने झाल्या नसल्या कारणाने शहरात प्रत्येक गल्लीत, कॉलनीत, परिसरात तसेच हुडको कॉलनीत सुद्धा पाणी तुंबत आहे. मात्र ही सत्य परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. लवकरच येवला हे तुंबा नगरी होण्याचे असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.